मी अनंत जयवंत माने, मुक्काम पोस्ट करोलिटी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मी पहिल्यांदाच शेती करत आहे आणि अमोल पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली मी 3 एकर शेती ऊसाची लागवड केलेली आहे. सध्या माझा ऊस 12 महिने चालू आहे. 25 डिसेंबर रोजी 12 महिने कंप्लीट होतात. सध्या माझा ऊस अमोल पाटील सरांच्या Split Fertigation या टेक्नॉलॉजीमुळे 30 कांड्यावरती आहे. ऊसाचा पोत, ऊसाची उंची आणि ऊसाची लागण बघा, ऊसाच्या कांड्या बघा. मी मापून सांगतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. सध्या हा ऊस 30 कांड्यावरती आहे. पाठीमागे सुद्धा ऊस हा सरळ आहे. धन्यवाद, धन्यवाद अमोल पाटील सर, धन्यवाद Split Fertigation technology. जय हिंद, जय महाराष्ट्र.